नमस्कार. आज मार्गशीर्ष वद्य तृतीया. आज आपण ज्ञानेश्वरीमधील काही ओव्या पाहणार आहोत. जे ज्ञान गंगे नहाले, पूर्णता जेऊनी घाले, जे शांतीसी आले पालव नवे. जे परिणामा निघाले कुंभ, जे धैर्य मंडपाचे स्तंभ, जे आनंद समुद्री कुंभ चुबकळोनी भरिले. जया भक्तीची येतुली प्राप्ती, जे कैवल्याते परवते सर म्हणती, जयाची ये लिळे माझी नीती जियाली दिसे. संत ज्ञानेश्वरांनी दैवी प्रकृतीच्या साधूंची कथा सांगून आपल्या वाणीला थोडा विसावा द्यायचं ठरवलं. मोठ्या मनाच्या आणि शुद्ध अंतःकरणाच्या साधूंच्या मनात क्षेत्र संन्यासी होऊन परमात्मा राहतो. त्या साधूंच्या पवित्र आणि शुद्ध अंतःकरणाचा त्याला विलक्षण मोह वाटतो. त्यामुळे परमात्मा तेथे कायमस्वरूपी वस्तीला येतो. ते साधू निजले असतानाही वैराग्य त्याची उपासना करते. स्वप्नातही त्यांचे वैराग्य ढळत नाही. ज्ञानेश्वरांनी अशा दैवी साधूंच्या वर्णनाआधी तमोगुणी प्रकृतीच्या आसुरी प्रवृत्तींच्या लोकांचे वर्णन करून त्यांच्या पार्श्वभूमीवर दैवी म्हणजे सत्वगुणी लोकांचे चित्र रेखाटले. साधू पुरुषांच्या श्रद्धायुक्त अंतःकरणात धर्मच राज्य करीत असतो. असे लोक दैवी प्रकृतीचेच म्हटले पाहिजे, कारण त्यांचे अंतःकरण सतत श्रद्धायुक्त असते आणि बुद्धी परमार्थ विचारांच्याकडे झुकलेली असते. म्हणजे त्यांच्या बुद्धीत परमार्थ विचारांचा ओलावा असतो. अशा धार्मिक भावना जागृत असतात. त्यांच्याविषयी ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की अद्वैतानुभव रूप ज्ञानगंगेत असे संत स्नान करीत असतात. म्हणजे त्यांच्या ठिकाणी अद्वैतानुभव ज्ञान पूर्णतः बांधलेले असते. ते परिपूर्ण असा परमात्माच आपण आहोत अशा प्रतीने वावरत असतात. आत्मा परमात्मैक्य हेच त्यांचे जेवण व त्या भोजनाने ते तृप्त झालेले असतात. ज्ञाता, ज्ञेय आणि ज्ञान ही अभिमान त्रिपुटी नष्ट झाल्यावरच त्यांना शांती लाभते. अशा साम्यावस्थेला फुटलेले म्हणजे शांतीला फुटलेले हे नवे पालव म्हणजे हे साधू संत होय. शांतीरूपी वेलीला आलेली कोवळी पाने संतांना मानून ज्ञानेश्वर किती सुंदर आणि समर्पक दृष्टांत देतात, विषय उठावदार करतात. संतांच्या ठिकाणी अभिमान त्रिपुटी नष्ट होऊन साम्यावस्थेचा उदय झालेला असतो हे त्यातून ते व्यक्त करतात.
पुढे पालवीबरोबरच अंकुराचाही विचार मांडतात. संत हे पूर्णावस्थेला पोचलेले असल्याने त्यांना त्यांनी परिपूर्ण असे परब्रह्माला फुटलेले अंकुर असं म्हटलंय. संतांचे वैशिष्ट्य सांगताना त्यांना अंगावर दुःखे कोसळली असता न डगमगता आपले परब्रह्मचिंतन चालू ठेवणारे अलौकिक सात्विक धैर्य असणारे खांब असं म्हटलंय. धैर्याचे मेरू असे हे संत धैर्य मंडपाचे खांब म्हटले आहे, कारण ते दुःखांना संकटांना भीत नाहीत. पुढे हे संत म्हणजे ब्रह्मानंद रूपी समुद्रात बुडवून भरलेले कुंभच आहेत असं म्हटलंय. त्याचा अर्थ ब्रह्मानंदाचा अनुभव घेऊन ते संत आता खरं तर परब्रह्मच झालेले आहेत. असे हे ज्ञानदेवांनी वर्णिलेले संत दैवी प्रकृतीचे असून त्यांना भक्तीची इतकी विलक्षण ओढ असते की तिच्या पुढे त्यांना कशाचीही पर्वा नसते, अगदी मोक्षाची देखील नाही. हे भक्त ज्ञानी असतात, पण भक्तीपुढे कैवल्यातेही परवते सर म्हणती. भक्तीपुढे मोक्षाला ते बाजूला हो, दूर सर असंही म्हणू शकतात. ज्ञानेश्वरांनी पालव नवे निघाले कोंभ असे कमालीची सौंदर्यपूर्ण आणि हळुवार उदाहरणे देऊन प्रतिभेची विलक्षण करामत दाखवली आहे. शांतीसी पालव यातील पालव अत्यंत मोहक शब्द नाजूकपणा व्यक्त करतोच, पण शांतीसी पालव एक प्रकारचा पवित्रपणा अभिव्यक्त करतो. वर उद्धृत केलेल्या ओव्या सुंदर रूपके असून ज्ञानदेवांच्या कल्पना चातुर्याबरोबरच भाषा प्रभुत्वाचे महानत्व जाणवते. समर्पक शब्द योजना तर इथे अपूर्वच म्हटली पाहिजे. श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, हेची माझे तीर्थ हेची माझे व्रत, सत्य हे सुकृत नाम तुझे. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.